श्री स्वामी समर्थ. स्वामींचे नामस्मरण म्हणजे आपल्याला मिळालेले एक अत्यंत प्रभावी अस्त्र आहे. संकटे आली की बहुतेक जण गोंधळतात, पण स्वामींचे नामस्मरण केले की मन स्थिर होते, विचार सकारात्मक होतात आणि निर्णय शक्ती जागृत होते. त्यांच्या नामस्मरणात एक अदृश्य शक्ती आहे जी आपले रक्षण करते. कधी कधी आपण पूर्ण एकटे पडतो, कुणालाच आपले दुःख समजत नाही. पण स्वामी सांगतात की मी तुझे दुःख जाणतोय, तुझे प्रत्येक अश्रू माझ्या दरबारात पोहोचलेले आहेत. योग्य वेळी मीच उत्तर देईन. आयुष्यात एखादा काल असा येतो जेव्हा काहीही योग्य वाटत नाही. अशा वेळी स्वामींचा संदेश म्हणजे आता फक्त संयम ठेव. तूच मागील जन्मीचे काही बोझे उतरवतो आहेस. मी सर्व बघतो आहे आणि तुझे कर्म सुटण्याचीही वेळ आहे. गमावलेली माणसे, संधी किंवा संपत्ती हे आयुष्यात दुःख निर्माण करतात. पण स्वामी सांगतात की माझ्यावर श्रद्धा ठेव, जे गेले ते मी अधिक चांगल्या स्वरूपात परत देईन, योग्य वेळ येताच. जेव्हा भक्त प्रामाणिकपणे काहीतरी साध्य करण्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा त्या प्रयत्नात केवळ माणसाचे श्रम नसते, तर स्वामींची कृपा, मार्गदर्शन आणि अदृश्य पाठिंबा असतो. ते स्वतः त्या यशासाठी कार्यरत असतात. मनात विचारांचा गोंधळ असेल, भय असेल तरी निर्णय घेणे आणि कृती करणे महत्त्वाचे आहे. स्वामी सांगतात की मी तुझ्यासोबत आहे, तू एक पाऊल टाक, मी 100 पावले साथ देईन. स्वामी हे बाह्य आडंबरांची अपेक्षा करत नाहीत. त्यांचा दरबार हा अंतःकरणात आहे. कुणी मोठे दान केले नसले तरी ज्याचे मन शुद्ध आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. ते फक्त भावाचा स्वीकार करतात. स्वामी शिकवतात की क्षमा करणे ही कमजोरी नव्हे, तर तीच खरी शक्ती आहे. सूड आणि राग या नकारात्मक ऊर्जा आहेत ज्या मन पोखरतात. पण जो माफ करतो त्याचे मन शुद्ध राहते आणि त्याच्यावर ईश्वरी कृपा होते. आपण अनेक गोष्टी मागतो, पण त्या मिळाल्या नाहीत म्हणून दुःख वाटते. पण स्वामी सांगतात की मी तुला तुझ्या हितासाठीच देतो. तुला काय हवंय यापेक्षा तुला काय आवश्यक आहे हे मला चांगले माहीत आहे.
आपली प्रत्येक प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचते, पण त्यांचे प्रत्युत्तर आपल्या वेळेनुसार नसते, ते त्यांच्या अचूक वेळेनुसार असते. त्यामुळे धीर धरावा लागतो, कारण जे मिळेल ते योग्य आणि अमूल्य असेल. स्वामी संयमाला खूप महत्त्व देतात. जीवनात कोणतीही परिस्थिती असो, जो संयमाने, शांतीने, श्रद्धेने वाट पाहतो त्याचे आयुष्य आपोआप योग्य मार्गावर जाते, कारण स्वामी स्वतः त्याच्या जीवनाचे संचालन करतात. धावत पळत जगणाऱ्या या युगात अनेकदा आपण भीती, अपेक्षा, दुःख यामध्ये अडकतो. पण स्वामी सांगतात की फक्त माझे स्मरण करत जग, तुला जे हवंय, जे चांगलंय ते मीच देईन. स्वामींकडे जाण्यासाठी गडगडीत आवाज, यंत्र, मंत्र लागणार नाही. लागतो तो फक्त एक शुद्ध भाव. ते म्हणतात, तू जेवढ्या भक्तिभावाने मला हाक मारशील तेवढ्या वेगाने मी तुझ्या जवळ येईन. स्वामींचे नामस्मरण केवळ भक्ती नाही, ती ऊर्जा आहे जी आपल्याला मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक ताकद देते. हे नामस्मरण म्हणजे चालता बोलता ध्यानच आहे, जे आपल्या जीवनाला प्रकाशमय करते. सद्गुरू स्वामी समर्थ.